Welcome guys, Yadnesh blog पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी चाललोय सज्जनगडावर. चला तर मी दाखवतो तुम्हाला.
थांब थांब, दाबू नको. ना बसणार.
तर तुझी पाय माझ्याजवळ घे, चला.
Five hours later.
Guys, आपण आता पोहोचलोय सज्जनगडावर. हा बघा, हा पहिला मारुती राया, शहापूर मारुती. आपण जाऊया आता पुढे.
अहो, काय पटापट काय व्हिडिओ काढा.
या साईडला.
आपल्याबरोबर रवी जिजू, मनोज मामा, भूषण मामा आणि छोटू पाठीमागे आणि मी.
आई, हे काय?
आत टाका ना.
दुसरा मारुती मसूर मारुती.
मसूर मारते मसूर.
द्या, टाका याच्यात.
बघू शकता मित्रांनो, मसूर
हा, नीट टाका. पेन लावा, व्हिडिओ काढायचा.
दर्शन
चला,
लवकर लवकर चढा, धाव धाव चढा.
तिसरा मारुती चाफळदास मारुती.
अहो थांबा, तो पुढे आहे माझ्या.
पाण्याची बॉटल आणली ते.
चाफळ मार.
गाईज, पहाड पे दोन मिनिटं जरे.
चौथा मारुती माझगाव मारुती.
माझगाव. आईचा वाचा ना हेडलाईन.
दुनिया जाए भाड़ में, हम चले पहाड़ में.
चला,
आम्ही आता आमच्या माहेरी आलेलो आहे. भूषण असं विचारतो, आम्ही आमच्या माहेरी आलेलो आहे आणि आता शिंगणवाडीचा भरीचा मारुती.
बघा, शिंगणवाडीचा खडीचा मारुती
तुम्हाला माहिती ना, एक वेळा आपण दहा मिनिटात चढलेलो. धावत धावत.
चढतोय. चाफळ प्रताप मारुती. चला जाऊया अजून वरती. बघा, बहेर बोरगाव मारुती. गाईस, मान पडले मारुती.
मान पडली मारुती दर्शन आपल्याला
आले. अजून आपल्या वरती जायचंय.
बघू शकता.
आपले मेंबर पुढे थांबलेत.
सज्जनगड खालती बघू शकता. ठीक आहे, बरोबर आहे.
पारगाव मारुती.
बघू शकता गावचा.
हे बघा, पुढे अजून एक मारुती. शिराळे मारुती. गडाचा पहिला महाद्वार श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार. बघा,
भगवान कला करता ना, એમાં તમે ખોટી પડે બે ના નીકળી
खूप दम लागतोय चढताना. आपण आता दुसऱ्या जवळ दुसऱ्या दरवाजा जवळ येऊन पोचले, श्री समर्थ महाद्वार.
हा गाईस, गाईज इथे नक्शा आहे, सज्जनगड स्थळ दर्शन नक्शा. जायचं आपल्या आता वरती. बघा इथं लेख लिहिलेला आहे, त्याचा अर्थ मराठीत पण लिहिलेला आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. चला आपण जाऊया आता वरती. कॉलेज शाळेची पोरं पण आलेले आहेत. आमचा आताच महाप्रसाद देऊन झालेला आहे. आता आपण पोहोचूया रूम मध्ये.
फुल पण आलं बघा तिकडे.
हे आपले रूम आहे. गाईज इकडचा व्ह्यू बघा किती मस्त आहे. हे बघा
नारळ
बघा इथे झूम करतोय, तिथे डॅम आहे. खूप मस्त व्ह्यू आहे. तुम्ही एकदा इथे भेट द्यायलाच पाहिजे.
हा, असं का नाही आपलं? ए बाबू
Three hours later.
Guys हे बघा किती मस्त व्ह्यू आहे. मी तुम्हाला मगाशी रूम मधनं दाखवलेलं.
काढ माझा फोटो काढ.
हा गाईज,
तुझी काढा जरा फोटो चांगला.
तुमचा मोबाईल द्या भारीतला आयफोन. आणि आमचे साधे साधे मोबाईल आहेत.
नाही तुमच्यात मस्त गो व्ह्यू आहे ना तुमचा?
हा गाईज,
विवो.
हो, व्ह्यूला गो गो.
गाईज आपण आता पोहोचत आलोय. ही छोटी मारुतीची मूर्ती.
इथे बघा हनुमानाचं मंदिर आहे,
काय लावलं, काय लावलं? कसला पाहिजे?
दहाव्याचा मारुती मंदिर आहे.
सेल्फी तरी स्टिक आणायची.
छोटीशी शिवलिंग पिंड आहे, शिवलिंग आहे. हे बघा, हे असं मंदिर आहे. आपण जाऊ आता आतमध्ये. गाईज व्ह्यू मस्त आहे इकडचा, तुम्ही पण एकदा भेट द्या सं सज्जनगडा सज्जनगडाला, खूप मस्त आहे. आतमध्ये जाऊ आता आपण. समर्थ. गाईज आपण आत्ताच धाब्याचा मारुती मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे, धाब्याच्या मारुतीचं. आता आपण इथे जरा फिरूया, मी तुम्हाला दाखवतो. इथे खूप मस्त व्ह्यू वगैरे आहे, मी तुम्हाला दाखवतो. खूप मस्त व्ह्यू. गाईज आपण मारुती रायाचं दर्शन घ्यायच्या आधी श्री रामदास स्वामी यांचंही दर्शन घेतलं, मग मारुती रायाचं दर्शन घ्यायला आलोय. आता चाललो आपण अंगाई देवीच्या दर्शनाला, चला जाऊया. चाललोय आता अंगलाई देवीच्या दर्शनाला. या इथे मामा आणि छोटू मामा आणि जिजू पुढे गेलेत. बघा आता जाऊया आपण. हे बघा तुम्ही बघू शकता. बघा
अजून बराच लांब आहे. तुम्ही असं जर शूट करत बसले तर अर्धा तास
लवकर निघत नाही.
काय?
जनता आहे आमका डीजे. आवाज बघ डीजेचा.
अरे तो ओपन स्पेस आहे.
आता पोहोचलेलो आहे मंदिरात अंगराई देवीच्या. बघा मंदिर, इथं मंदिर आहे. आपण आता आतमध्ये जाऊया. आधी आपण दर्शन घेऊया.
इथं समर्थ रामदास बसाचे देवीची तेवढा द्यायला.
हे बघा काही इथे समर्थ रामदास स्वामी बसायचे.
अंगाई देवीचे दर्शन घेऊन आलोय. बघा इथे आता धर्मध्वज आहे वरती. हे बघा खाली बघू शकता गाड्या वगैरे येत दिसत असतील रस्त्याने आणि आपली गाडी तिथे लावलेली आहे. अ, मस्त, खूप मस्त व्ह्यू आहे इकडचा. हा गाईस, मस्त व्ह्यू आहे. व्ह्यू एक नंबर आहे. तुम्ही पण एकदा सज्जनगडाला भेट द्या,
आवश्यक भेट द्या. हे ये फुटगड तिजू घ्या.
आवश्यक भेट द्या. गाईज आपण पोचलोय कल्याण उडी स्मारक
कल्याणसाठी म्हणजे कल्याण कल्याणाने उडी मारलेले स्मा इथून ह्या ठिकाणून उडी मारली होती असंच उल्लेख कर. कल्याण कल्याण समर्थांचे सेवक होते कल्याण. रामदास स्वामींचा आवडता शिष्य कल्याण स्वारींचं हे स्मारक आहे. इथून कल्याण स्वारींनी खाली उडी मारली होती.
मंदिर दिसत असेल
काय म्हणतात त्याला?
बोल
ते.
वळखळ.
ते नाही नाही कल्याण स्वारीची
बघा गाईज, असे सगळे इकडची माहिती आहे.
म्हणजे समर्थ रामदास स्वामी इथं फेरफटका मारत होते.
बघा
फेरफटका नाही मारत, पालखी चालली होती ना तेव्हा त्यांचे ते वस्त्र असतं ना अंगावरचं ते उडालं होतं.
आपण आता नाश्ता वगैरे करूया, मग मी तुम्हाला भेटतो. गाईज आम्ही आता आलोय चाफळला सज्जनगडवरनं डायरेक्ट श्रीरामाचं दर्शन घ्यायला. चला तर जाऊया आपण श्रीरामांच्या दर्शनाला मंदिरात.
काका राम मंदिरवर आहे का? हो काका, राम मंदिरवर ना?
हे समोरचं आहे ते मंदिर आहे, पण जाऊया आता वरती.
चल चल पायरीवर.
दास मारुती. गाईज, इथे राम मंदिर आहे. आपण जा आता श्रीरामाच्या दर्शनाला.
इथे येते का?
गाईज, आपण आता राम मंदिराचं दर्शन घेतलं. आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये, बंद ठेवायला लागतं. इथे आलो आपण. आता श्रीरामांचंही दर्शन घेतलं आणि रामदास स्वामींचंही दर्शन घेतलं आणि दास मारुतीचंही दर्शन घेतलेलं आहे. हे बघा, बाहेरनं मी तुम्हाला राम मंदिर दाखवतो. हे बघा
जिजू काय
राम मंदिर. आणि हे आपण आता गेलेलो श्री रामदास स्वामींच्या दर्शनाला. आता इथे जायचं आपल्याला पुढे. माकडं आहेत बघा.
बोला.
याचा अर्थ एकशे आठ पाच पाचशे चाळीस होतात. हीच नामावली दोन वेळा म्हटली तर एक हजार ऐंशी नावे होतात. म्हणजेच एकशे आठ नावे दहा वेळा उच्चारल्यास लाभ होतो.
टाकाला.
हे कॉपीराईट होऊ दे.
हे बघा गाईस, इथे श्री रामदास स्वामी ध्यानस्थ बसायचे.
हा बघा गाईज, किती मस्त आहे इकडे. आहा, आपण आता वरती जाऊया.
आता खाली पण हा एकदम खाली नाही का गेलास?
खाली जाऊन आलो एकदम.
हा ना, हे असेच जाऊ शकतो.
असं मस्त आहे, तुम्ही पण एकदा या इथे. गाईज, आपण आता आलोय छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामींची भेट झाली त्या जागेवर.
अभी घर पे कौन है क्या?
हे बघा.
ठीक है, कोई बात नहीं है, आप ऐसा करो.
गाईज, आपण आलो आता खडीच्या मारुतीला. हे इथे आतमध्ये आहे.
जय श्रीराम, जय हनुमान, जय जय रघुवीर समर्थ.
जय
अहो बाई, डोका बघायचे पण कुठला
गाईज, आपण आलोय आता उंब्रजच्या मारुतीला.
मसूरचा जवळ आहे, काय नाही, दहा सात आठ किलोमीटर आहे, आठ किलोमीटर.
वेळ घालू नका, फटाफट.
आणि मसूर नंतर शहापूर. महारुद्र हनुमान.
गाईज, आपण आता चाललोय मसूरच्या मारुतीला. हा, आपण पोहोचलेलो आहे मंदिराकडे.
असं काय
शके पंधराशे शहात्तर.
ते फोटो काढ.
हम्म, बरोबर. थोडक्यात उठला असता आपला दर्शन.
दर्शनाकडं मार्ग या साईडला आहे.
ये इकडून जरा. दर्शन मार्ग तिकडे लिहिलाय. इथून का दर्शन मार्ग?
सुंदर जगदंधरा पाताल देवता.
हनुमान मारुती राया.
सज्जनगडवरनं मी तुम्हाला दाखवलंच की पटापट दाखवलं की सगळं मन हनुमंताचं मंदिर केले. मला काय बोलायला वेळ नाही भेटला म्हणून मी आता बोलतोय. ते सगळे हनुमंतांचे मंदिर श्री रामदास स्वामी यांनी स्थापित केलेले आहेत. तिथे आपण गेलो.